किरकोळ कारणावरून दोघा भावांवर कोयत्याने वार, तिघांवर विश्रामबाग पोलिसात गुन्हा दाखल. किरकोळ कारणावरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून युवक आणि त्याचा भाऊ या दोघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करीत कोयत्याने वार करण्यात आले. ही घटना रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास इंदिरानगर झोपडपट्टी परिसरात घडली. यामध्ये पृथ्वी रवी लोंढे वय 19 राहणार इंदिरानगर सांगली आणि त्याचा भाऊ ओम असे दोघे जखमी झाले आहेत. विश्रामबाग पोलिसांनी संशयित शशी रमेश लोंढे, अविनाश परशुराम लोंढे दोघेही राहणार इंदिरानगर सांगली आणि विशाल पूर्ण नाव माहीत नाही या तिघांवर गुन्हा दाखल केलाय.
याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. घटनेची माहिती अशी की सोमवारी रात्रीच्या सुमारास फिर्यादी पृथ्वी आणि त्याचे काका शशी लोंढे, अविनाश लोंढे, विशाल असे शशीच्या घराच्या गच्चीवर दारू पीत बसले होते. दरम्यान दिनांक 9 रोजी फिर्यादी पृथ्वी आणि काका शशी यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. त्याचा राग मनात धरून शशी यांनी कोयत्याने पृथ्वीच्या चेहऱ्यावर वार केला, तर अन्य दोघा संशयितांनी फिर्यादी पृथ्वी आणि त्याचा भाऊ ओम यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.